मित्रांनो, फुकट मिळालेली कोणतीही गोष्ट खरं तर ती टिकतेच असं नाही. आणि आपण जर बघायला गेलं तर बऱ्याच ठिकाणी बऱ्याच काही गोष्टी फुकट देण्याचा काही लोक प्रयत्न करत असतात, पण त्या कितपत खऱ्या असतील, कितपत त्या आपल्या फायदेशीर असतील हे मी सांगू शकत नाही. आणि म्हणूनच त्याच एका गोष्टीवरती खरं तर बोलायचं आज मी ठरवलं. आपण बघतो की शाळा असेल, कॉलेजेस असतील, रेल्वे स्टेशन असेल, बस स्टँड असेल किंवा इतर काही सार्वजनिक ठिकाणी असेल, ज्या ठिकाणी बऱ्याच वेळेस आपल्याला असं बघायला मिळतं की जिथे वायफाय कनेक्शन फ्री आहे. मुद्दा खरं तर तोच आहे की सार्वजनिक ठिकाणी ज्या काही वायफाय कनेक्टिव्हिटी असतात त्याच्यामुळे आपल्याला खूप मोठा धोका होऊ शकतो. या फुकट मिळणाऱ्या गोष्टी आपल्यासाठी किती महागात पडू शकतात हेच खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी प्राध्यापक प्रवीण शिंदे, students katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सार्वजनिक ठिकाणी वापरले जाणारे जे वायफाय कनेक्टिव्हिटी आहे, बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की ते आपल्याला फ्रीमध्ये देत असतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते याच्यामध्ये की हॅकर्स तुमचा डाटा हॅक करू शकतात, तो तुमचा डाटा खूप सहजरित्या मिळवू शकतात. आणि म्हणून त्याच्यासाठी आपण सार्वजनिक ठिकाणचं ज्यावेळेस वायफाय यूज करतो त्यावेळेस खूप काळजी घेणं गरजेचं आहे, किंवा किंबहुना मी असं म्हणेन की ते नाही वापरलं तरी चालेल, ते तुमच्या फायद्याचं असेल. त्याच्यामुळे होतं नेमकं काय याच्यामध्ये, तर सांगायचा महत्त्वाचा उद्देश असा की तुमचे डेटा चोरी होऊ शकते. हॅकर्स काय करू शकतात की सार्वजनिक ठिकाणचं ज्यावेळेस तुम्ही वायफाय वापरता त्यावेळेस मालवेअर हे तुमच्या डिव्हाइसमध्ये इनडायरेक्टली ते इन्स्टॉल केलं जातं आणि मग त्या इन्स्टॉलेशनच्या माध्यमातून किंवा त्या मालवेअरच्या माध्यमातून तुमचा डेटा चोरी होण्याची खूप जास्त प्रमाणामध्ये शक्यता असते. त्यामुळे हे हे नुकसान तुमचं होऊ शकतं. त्याचबरोबर बऱ्याच ठे बऱ्याच वेळेस असं बघायला मिळतं की बनावट वायफायसुद्धा काही ठिकाणी असतात, आपल्याला हे लक्षात येत नाही. किंवा मग त्याच्यामुळे काय करू शकतात की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्या ठिकाणी हे वायफाय असतं, ज्याच्याकडे हे इन्स्टॉल आहे, तर हॅकर्स काय करतात की त्यांच्या डिव्हाइसवरती खूप सहजरित्या हॅकर्स काय करू शकतात, हल्ला करू शकतात. का त्यांचं जे नेटवर्क असतं ते एन्क्रिप्शनशिवाय असतं आणि त्याच्यामुळे सहजरित्या तुमचा डेटा हा इतर लोक पाहू शकतात. आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही सार्वजनिक नेटवर्कचा वापर करता त्यावेळेस त्या ह्या सगळ्या गोष्टी होण्याची शक्यता असते. कारण की बऱ्याच वेळेस असं लक्षात येतं की तुमचा जो डेटा आहे तो ज्या सर्व्हरला अटॅच होतो, तर हॅकर्स काय करतात की ते सर्व्हर हॅक करू शकतात किंवा जिथून तुमचा डेटा पास होत असतो ज्या सिस्टीमच्या माध्यमातून ते सिस्टीम पूर्णपणे हॅक करू शकतात आणि तुमचा सहजरित्या डेटा मिळवू शकतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की हेच तुम्हाला सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेस तुम्ही सार्वजनिक ठिकाणी जाल किंवा तुम्हाला गरज असेल बऱ्याच वेळेस वायफाय आपण वापरण्याचे, पण शक्यतो वापरू नका.
त्याच्या त्याच्यामध्ये ॲटो कनेक्टिव्हिटीचा सुद्धा खूप मोठा धोका आहे. आपण ते समजून घेणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण हॅकर्सना तुमच्या डिव्हाइसवर हल्ला करण्याची खरं तर एक संधीच देत असतो. त्याच्यामुळे कितीही अडचण आली तरी शक्यतो मी असं सांगेन की सार्वजनिक ठिकाणचं जे वायफाय आहे ते कुठल्याही परिस्थितीत तुम्ही वापरू नका, की जेणेकरून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींपासून तुम्हाला बचाव करता येईल. तुम्हाला असं वाटतं की आपला डिव्हाइस हा क्लिअर असावा किंवा आपण हॅकर्सचं शिकार न व्हावं, तर त्याच्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. हेही खरं तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की जेणेकरून ते तुमच्या फायद्याचं ठरेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये की काळजी घेत असताना तुमचं जे व्ही पी एन आहे ते सुरक्षित असणं जास्त गरजेचं आहे. विश्वसनीय व्ही पी एनचा तुम्ही वापर करा. त्याचसोबत महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्यावेळेस तुम्ही पब्लिक प्लेसमध्ये सार्वजनिक ठिकाणी आहात त्यावेळेस शक्यतो फ्री वायफायवरून कुठलाही व्यवहार घेणं असू द्या, देणं असू द्या, कोणत्याही प्रकारचा व्यवहार त्याच्यावरून करू नका. कारण जर तुम्ही केला तर तुमची सगळी माहिती खूप कमी वेळेमध्ये हॅकर्सकडे पोचू शकते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुमचे जे डिव्हाइस आहे ते ॲक्टिवेट ठेवा किंवा अपडेट ठेवा. स्पेशली तुमचं डिव्हाइस हे अपडेट असणं फार गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही मोबाईल वापरत असाल तरी अपडेट अपडेशन प्ले स्टोअरला येतात, तुम्ही ते proper time to time update करा. म्हणजे जे तुमच्या सोशल मीडियाचे ॲप आहेत किंवा तुमचे बँकिंग ॲप आहेत, तर हे जे ॲप आहे ते तुम्हाला टाईम टू टाईम अपडेट करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे सार्वजनिक ठिकाणचं ज्यावेळेस आपण वायफाय वापरतो त्यावेळेस खूप खबरदारी घेणं खरं तर गरजेचं आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा. Thank you.